महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी मतदान पूर्ण झाल्यानंतर सगळ्यांचं लक्ष आता राज्याच्या निकालाकडे लागलंय. पण वीस तारखेला मतदान पार पडल्यानंतर आता वेगवेगळ्या संस्थांनी दिलेले एक्झिट पोल समोर यायला लागलेत. या एक्झिट पोलमध्ये राज्यात कोणाची सत्ता येणार याचे अंदाज वर्तवण्यात आलेत. महायुती की महाविकास आघाडी, राज्यातील जनतेचे कौल कोणाच्या बाजूने असणार याचेही अंदाज या एक्झिट पोलमध्ये मांडण्यात आलेत. Chanakya, Matrize, Poll Diary, Electoral Edge या संस्थांनी दिलेल्या एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतात, राज्यात कोणाची सत्ता येऊ शकते त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Poll Diary या संस्थेकडून देण्यात आलेल्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत येईल किंवा येणारही नाही असा अंदाज वर्तवण्यात आलाय. महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी तर महाविकास आघाडीला एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा मिळतील असे अंदाज वर्तवण्यात आलेत. महायुतीत सर्वाधिक एकशे एकोणपन्नास जागा लढवणाऱ्या भाजपला या एक्झिट पोलमध्ये सत्याहत्तर ते एकशे आठ जागा देण्यात आल्या आहेत, तर एक्क्याऐंशी जागा लढवणाऱ्या शिंदेच्या सेनेला सत्तावीस ते पन्नास जागा मिळू शकतात. त्याचबरोबर अजित पवार गटाला एकोणसाठ जागांपैकी अठरा ते अठ्ठावीस जागांवर यश मिळू शकतं असे अंदाज या पोलनुसार वर्तवण्यात आलेत. त्यामुळं पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार महायुतीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा स्ट्राईक रेट हा साधारणच असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं महायुतीला बहुमतासाठी संघर्ष करावा लागू शकतो असं दिसतंय. आता महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीला पोल डायरीनं एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय. यामध्ये एकशे एक जागा लढवणाऱ्या काँग्रेसला अठ्ठावीस ते सत्तेचाळीस, पंच्याण्णव जागा लढवणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेला सोळा ते पस्तीस तर शहाऐंशी जागा लढवणाऱ्या शरद पवार गटाला पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळतील असा अंदाज पोल डायरीनं वर्तवलाय. तर इतरांना बारा ते एकोणतीस जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यामुळं पोल डायरीच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला सर्वात कमी जागा देण्यात आल्या आहेत. आता मॅट्राईजच्या एक्झिट पोलनुसार राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महायुतीला दीडशे ते एकशे सत्तर तर महाविकास आघाडीला एकशे दहा ते एकशे तीस जागा देण्यात आल्या आहेत. त्यामुळं मॅट्राईजच्या पोलनुसार राज्यात महायुतीचं सरकार येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीत भाजपला एकोणनव्वद ते एकशे एक, शिंदेच्या शिवसेनेला सदतीस ते पंचेचाळीस तर अजित पवार गटाला सतरा ते सव्वीस जागा देण्यात आल्या आहेत. तर महाविकास आघाडीत काँग्रेसला एकोणचाळीस ते सत्तेचाळीस, ठाकरेंच्या सेनेला एकवीस ते एकोणचाळीस तर शरद पवार गटाला पस्तीस ते त्रेचाळीस जागा मिळतील असे अंदाज मॅट्राईजकडून वर्तवण्यात आलेत. तर इतरांना आठ ते दहा जागा मिळतील असा मॅट्राईजचा अंदाज आहे. त्यामुळं मॅट्राईजच्या पोलनुसार राज्यात महायुती एका हाती सत्तेत येईल तर महाविकास आघाडीला सत्तेत येण्याइतकी चांगली कामगिरी करता येणार नाही असं सांगण्यात आलंय. मॅट्राईजच्या पोलनुसार राज्यात भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरू शकतो तर सगळ्यात कमी जागा अजित पवार गटाला मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. Chanakya च्या सर्वेनुसार महायुती एकशे बावन्न ते एकशे साठ जागा घेऊन सरकार बनवताना दिसते तर महाविकास आघाडीला एकशे तीस ते एकशे अडतीस जागा मिळताना दिसत आहेत. Chanakya च्या सर्वेमध्ये महाविकास आघाडी पिछाडीवर आहे तर महायुती आपलं बहुमतानं सरकार बनवताना दिसते. पक्षावाईज Chanakya ची आकडेवारी पाहायची झाल्यास भाजपला नव्वद प्लस, शिंदे गटाला अठ्ठेचाळीस प्लस तर अजित पवार गटाला बावीस प्लस जागा मिळत आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला त्रेसष्ट प्लस, ठाकरे गटाला पस्तीस प्लस तर शरद पवारांना चाळीस प्लस जागा मिळताना दिसत आहेत.
यामध्ये अपक्ष सहा ते आठ जागा मिळवतील असा Chanakyaचा अंदाज आहे. Chanakyaच्या सर्वेनुसार महायुतीमध्ये नव्वद जागा घेऊन भाजप सर्वात मोठा पक्ष बनतोय, तर महाविकास आघाडीमध्ये त्रेसष्ट प्लस जागा घेऊन काँग्रेस सर्वात मोठा बनतोय. आता थोडक्यात सांगायचं झाल्यास Chanakyaच्या सर्वेनुसार महायुती राज्यात आपलं सरकार बनवते हे दिसून येत आहे. आता इलेक्टोरल एज या संस्थेच्या सर्वेनुसार महाविकास आघाडी दीडशे जागा घेऊन महाराष्ट्रात आपलं सरकार बनवताना दिसते. म्हणजेच बहुमताला हव्या असणाऱ्या जागांपैकी पाच जागा जास्त महाविकास आघाडीला मिळत आहेत, तर महायुतीला एकशे अठरा जागा मिळताना दिसत आहेत. या सर्वेनुसार इतर पक्षांना वीस जागा देण्यात आल्या आहेत. इलेक्टोरल एजनुसार महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस साठ जागा घेऊन सगळ्यात मोठा पक्ष बनतोय, तर शरद पवार गट सेहेचाळीस जागा घेऊन दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनतोय. या सर्वेनुसार ठाकरे गटाला चव्वेचाळीस जागा देण्यात आल्या आहेत. दुसरीकडे या सर्वेनुसार महायुतीमध्ये भाजप अठ्ठ्याहत्तर जागा घेऊन पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनतोय, तर शिंदे गटाला सव्वीस जागा देण्यात आल्या आहेत. या सर्वेनुसार अजित पवार गट चौदा जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. थोडक्यात सांगायचं तर या सर्वेनुसार महायुतीचं नुकसान अजित पवार गट आणि शिंदे गटामुळे होताना दिसतंय, तर महाविकास आघाडीला बूस्टर शरद पवार गट आणि ठाकरे गट देतोय. यामुळे दीडशे जागा घेऊन महाविकास आघाडीचं सरकार बनताना दिसतंय. आता या चारही संस्थांच्या एक्झिट पोलचे आकडे पाहिले तर इलेक्टोरल एजचा पोल वगळता Matrize, Chanakya आणि Poll Diary या तिन्ही एक्झिट पोलनी राज्यात महायुतीचं सरकार येईल असे अंदाज वर्तवलेत. तर इलेक्टोरल एजच्या सर्वेनुसार राज्यात दीडशे जागा घेऊन महाविकास आघाडी सत्तेत येईल असं सांगण्यात आलंय. या सगळ्या एक्झिट पोलच्या अंदाजांनुसार Matrize आणि Chanakya या दोन्ही एक्झिट पोलनी महायुतीला एकहाती सत्ता मिळेल असा अंदाज वर्तवलाय. तर पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा देण्यात आल्या आहेत. त्यामुळं पोल डायरीच्या सर्वेनुसार महायुतीला सत्तेत येण्यासाठी इतर पक्षांची गरज लागू शकते किंवा महायुती एकहाती सत्तेत येऊ शकते असं सांगण्यात आलंय. या सगळ्या एक्झिट पोलच्या अंदाजांबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे एक्झिट पोल खरे ठरतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.